akkalkot नाव ऐकतानाच मन शांत होतं ना? म्हणजे बघा, इथे पाऊल ठेवलं की काहीतरी वेगळंच जाणवतं. आणि हो, मंदिरापासून थोडं बाहेर ही दुकानं. कोणी हार विकतंय, कोणी प्रसाद, पण सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकसारखीच भावना, श्रद्धा. हसतमुख दुकानदार स्वामी समर्थ म्हणत आपलं सामान देतात. त्या शब्दात सुद्धा एक प्रकारचं समाधान असतं. ही फुलं फक्त विकायला नाहीत, या मागे असतो भाव. स्वामींना अर्पण करायचं एक प्रेमाचं रूप. इथे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच एकाच धाग्याने जोडलेले, भक्तीच्या. त्या प्रत्येक माळेत, त्या प्रत्येक सुवासात आहे एक अनोखी शांती. मंदिरात शिरताना पाय आपोआपच हळू होतात. समोरून घंटांचा आवाज आणि स्वामी समर्थांचा दरबार. मंदिराच्या बाजूला तो वटवृक्ष आहे. स्वामी तिथं बसायचे, हजारो भक्त त्यांचं दर्शन घेत होते. आजही त्या झाडाखाली उभं राहिलं, एक वेगळीच ऊर्जा जाणवली. जणू काहीतरी अदृश्य होतं, पण ठाम होतं. स्वामींच्या मूर्तीसमोर उभं राहिलो, डोळे मिटले. काही मागितलं नाही, काही बोललो नाही, फक्त डोळ्यांत पाणी आलं. इतकं काही घडलं, झेललं, पण आज वाटतं इथं येऊन शांत झालोय. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे भक्त वेगळेच असतात. ना दिखावा, ना गोंधळ, फक्त मनात श्रद्धा. स्वामींचा भक्त असणं म्हणजे काही मागणं नाही, फक्त विश्वास ठेवून चालत राहणं. स्वामींच्या पादुकांजवळ आलो. एका बाई आपल्या लहान मुलाचं कपाळ त्या पादुकांवर टेकवत होती. पाठीमागे उभा होतो मी, पण मन मात्र त्या क्षणात हरवून गेलं. स्वामी इथंच आहेत हे क्षणभर मनाने मान्य केलं. एका कोपऱ्यात एक आजोबा चक्क शांत बसून जप करत होते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ते शब्द कानात पडले आणि काही वेळ शांत बसलो. दुसरीकडे माझी आई गुरुचरित्र वाचत होती, खूप भक्तिभावाने. कुठलाही गोंधळ नाही, फक्त श्रद्धेची एक लहर फिरत होती.
एका दिव्य शक्तीची अनुभूती होते, जणू काहीतरी अनामिक आपल्या हृदयात हलतं. स्वामींचं गाभारं, त्यांच्या समाधीच्या आसपास शांतपणे फिरणारे भक्त. कोणी डोळे मिटून प्रार्थना करतंय तर कोणी अश्रू ढालतोय. इथं कोणताही शब्द लागत नाही, कारण भावना बोल. मंदिराच्या रस्त्यालगत एक वेगळीच दुनिया आहे. छोट्या दुकानातून दरवळतो तो उदबत्त्यांचा गंध. कुणीतरी हातात गुरुचरित्र घेत आहे. प्रत्येक पुस्तक हे भक्तीचा एक नवीन दरवाजा उघडतं. डोक्यावर भगव्या फडाची टोपी, तो वृद्ध फक्त पाहतो, काही बोलत नाही. त्याच वाटेवर थोडं पुढे आलो आणि आलो बालाप्पा मठात. स्वामी समर्थांचे शिष्य बालाप्पा महाराज. इथं वातावरण वेगळंच होतं, शांत, भक्तिमय आणि एक अतूट नातं जाणवणारं. भक्त मठात स्वामींचा जप करत होते. मठाचा परिसर पाहताना मनात एकच विचार आला, स्वामींनी ज्यांना स्वीकारलं त्यांचंही स्थान किती पवित्र आहे. बालाप्पाच्या समाधीजवळ हात जोडून उभा राहिलो. मन पुन्हा एकदा नम्र झालं.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मठाच्या मागच्या बाजूला काही गायी शांतपणे गवत खात होत्या. स्वामींच्या काळात सुद्धा हीच ती गायींची माया होती. त्या गायींकडे पाहताना वाटलं जणू आजूबाजूचं सगळं या जागेचं पावित्र्य सांगतंय. मंदिराच्या गल्लीतून चालत असताना एक छोटीशी जागा दिसते. साधं घर, पण हाच तो स्थान जिथं श्री स्वामी समर्थांनी पहिलं पाऊल ठेवलं. चोलप्पाचं घर, आज जिथं चोलप्पा मंदिर उभं आहे. स्वामींच्या सेवेत पूर्ण आयुष्य घालवलेला हा भक्त आणि त्या चार भिंतींमध्ये आजही जाणवतं जणू अजूनही तेच ते वातावरण आहे. श्री स्वामी समर्थ हा जप हवेत घुमतोय. स्वामी समर्थांनी जिथं वास्तव्य केलं ते घर पाहून नकळत डोळे मिटले. ते फोटोत बघत राहिलो. किती साधं घर, पण किती भाग्यवान. स्वामींच्या काळातला निवांतपणा अजून तिथं जाणवत. शब्द थांबले, आवाजही शांत झाला, पण मनात एकच गुंज ऐकू येते, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तो जप आता फक्त आवाज नाही, तोच आमचा श्वास झालाय.